नमस्कार. नमस्कार. लाईव्ह येणाऱ्या प्रत्येक बांधवाचं मनापासून स्वागत. खरं तर मराठवाड्यामध्ये खूप मोठं आसमानी संकट कोसळलंय आणि या आसमानी संकटामध्ये सरकारकडून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकरी करत आहेत. या ठिकाणी पंचनामे करून या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पंचनामे करून त्यानंतर कुठंतरी मदत पोचवली जाईल, तर पंचनामे करण्यासारखी सुद्धा परिस्थिती आता त्या ठिकाणी राहिली नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यामुळं जर सरकार पंचनामे करून मदत देण्याचा विचार करत असेल, जर सरकार पंचनामे करून मदत देण्याचा विचार करत असेल तर शेतकऱ्याला कसल्याही पद्धतीची मदत पोहोचणार नाही. कारण वाहून गेलेल्या जनावरांचे पंचनामे कसे करणार, वाहून गेलेल्या पिकाचे पंचनामे कसे करणार, वाहून गेलेल्या जनावरांच्या गोठ्याचे पंचनामे कसे करणार, असा प्रश्न या शेतकऱ्यांच्या समोर उभा आहे. आणि जर या ठिकाणी मदत देण्याऐवजी पंचनामे करून जर मदतीचा विचार करत असेल सरकार, तर यावेळी शेतकऱ्यांचं मोठं झालेलं नुकसान याचा सरकारनं विचार केला पाहिजे. या ठिकाणी पहिल्यांदा मदत पोहोचवणं गरजेचं आहे. वाहून गेलेल्या गोष्टी, झालेलं नुकसान, ज्या ठिकाणी पंचनामा करून काहीच दिसत नाही, फक्त चिखल आणि पाणी या दोनच गोष्टी जर दिसत असतील तर नेमका पंचनामा कशाचा करायचा आणि मग सरकारला काय मदत द्यायची, हा देखील मोठा प्रश्न आहे. या मराठवाड्यामध्ये गेल्या चार ते पाच दिवसात जवळपास दोन लाख वीस हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. हिंगोली, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, नांदेड या ठिकाणी पावसाचा फटका बसलेला आहे.
तर या पावसाच्या झालेल्या नुकसानीमध्ये चार दिवसात दहा जणांचा मृत्यू झाला आहे. लातूरमध्ये तीन जणांचा, धाराशिवमध्ये दोघांचा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या दोन्ही जिल्ह्यामध्ये एक एक व्यक्तीचा असा मृत्यू झाला आहे. तर तब्बल तीनशे सदतीस जनावरे मृत्युमुखी पडले आहेत. वीस तलाव फुटले, तेराशे त्र्याण्णव घरांची पडझड झाली. इतक्या मोठ्या प्रमाणात हे नुकसान सुरू आहे आणि त्यामुळं मालमत्तेचं नुकसान झालं, शेतकऱ्यांचं जनावरं मृत्युमुखी पडले, शेतकऱ्यांचे गोटे वाहून गेले, शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं. पिकामध्ये पीक आहे का पाण्यात शेती आहे हे सुद्धा समजणं मुश्किल झालेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणचे रस्ते खचले, अनेक ठिकाणचे पूल वाहून गेले. सरकारनं यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा जास्तीत जास्त मदत ही कशा पद्धतीनं आपल्याला पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. छत्तीस पैकी तीस जिल्ह्यांना या अवकाळी पावसाचा फटका बसला आहे आणि यामध्ये प्राथमिक अंदाजानुसार सत्तावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार चोपन्न हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून पंधरा जिल्ह्यात दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त बाधित क्षेत्र आहे. आणि यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान झालेले जिल्हे म्हणजे नांदेड, बीड, सोलापूर, यवतमाळ, बुलढाणा या ठिकाणी सर्वाधिक नुकसान झालं आहे. तर या नुकसानामध्ये सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग यांसारख्या सगळ्याच पिकांचा पिकांना मोठा फटका बसला आहे. आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं तातडीची मदत देणं गरजेचं आहे, एवढीच अपेक्षा या माध्यमातून व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.